आणि दुसऱ्या व्यासपीठावरती आल्यानंतर बघितलं, बाबा आमचे वडील आहेत ना जागेवर, कारण मुलं पळवणारी टोळी ऐकले, पण बाप पळवणारी अवलाद सध्या Maharashtra मध्ये फिरते.
हा लोकशाहीचा विजय आहे, हा बहुमताचा विजय आहे. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा विजय आणि तमाम.
Maharashtra च्या राजकारणामध्ये जर सर्वात महत्त्वाचा किंवा सर्वात चर्चेचा विषय कोणता असेल तर तो म्हणजे शिवसेना कोणाची. लोकसभा निवडणूक आली, त्याचे निकालसुद्धा लागला, सर्व झालं. विधान परिषद आली, त्याचासुद्धा निकाल लागला. तरीसुद्धा सर्वात महत्त्वाचा विषय, चर्चेचा विषय ठरतोय की शिवसेना कोणाची. येणाऱ्या काही दिवसांमध्ये याबाबत निकाल लागण्याची शक्यता दिसत आहे. संख्याबळाच्या आधारे याआधीच निकाल लागलेला होता, पण आता उध्दव ठाकरे गट हे सुप्रीम कोर्टात गेले होते आणि त्याबाबतच आता सुप्रीम कोर्ट निकाल देणार आहे. याआधी एकनाथ शिंदे यांना शिवसेना हे नाव मिळालं होतं आणि धनुष्यबाण हे चिन्ह मिळालं होतं. त्यानंतर लोकसभा निवडणूक आल्या, त्यामध्ये उध्दव ठाकरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाने आणि मशाल या चिन्हाने लोकसभा लढली आणि लोकसभेमध्ये या नावाने आणि या चिन्हाने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना चांगले यश मिळालं. शिंदे गटापेक्षा ठाकरे गटाला या लोकसभेमध्ये चांगले यश मिळाले होते आणि त्यामुळेच आता शिवसेनेचा जो निकाल लागणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा ठरतो की हा निकाल कोणाकडून लागणार. विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहे, त्यामुळे हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तर याबाबत तारीख नोट करून घ्या, याबाबत पंधरा जुलैला निकाल लागण्याची शक्यता दिसते, पंधरा जुलै. तर आता शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाकडे जाणार की उद्धव ठाकरे गटाकडे जाणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. भावनिक साथ, जनतेची भावनिक साथ ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत दिसत आहे. याचा परिणाम लोकसभेत सुद्धा दिसून आला, पण त्यानंतर विधान परिषद झाली आणि आता आहे विधानसभा निवडणूक. यामध्ये बऱ्याच गोष्टी स्पष्ट होणार हे मात्र नक्की आहे. आणि हा जर निकाल विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी लागला तर Maharashtra च्या राजकारणावर या गोष्टीचा परिणाम शंभर टक्के होणार. शिवसेनेचा लागो की राष्ट्रवादी काँग्रेसचा लागो, जर हा निकाल विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी लागला तर Maharashtra च्या राजकारणात याचा परिणाम होणार. आणि तसं पण Maharashtra च्या जनतेने Maharashtra चं राजकारण हे तराजूसारखं ठेवलेलं आहे, धड याला पण नाही धड त्याला पण नाही, तराजूच बनवून ठेवलेलं आहे आणि ते एक प्रकारे योग्यच आहे. आणि याच पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसचा निकालसुद्धा लागण्याची शक्यता आहे. सोळा जुलैला सुनावणी आहे, तर तिथे सुद्धा हा निकाल लागण्याची शक्यता आहे. तर तिथे पण शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह मिळणार की अजित पवार गटाला मिळणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे Maharashtra च्या राजकारणासाठीही. तर नक्की कमेंट करून सांगा की शिवसेना कोणाची, हा निकाल कोणाकडून लागणार आणि याचे Maharashtra च्या राजकारणावर किती प्रमाणात परिणाम होणार, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.